मध्ये आपण विभाज्य आणि विभाजक याचा अभ्यास केला होता. त्यामध्ये मी तुम्हाला विभाज्य म्हणजे काय आणि विभाजक म्हणजे काय हे सुद्धा समजून सांगितलं होतं. त्यानंतर आपण उदाहरण संग्रह बत्तीस सोडवला होता. ते त्यानंतर मी विभाज्यतेच्या कसोट्या ह्याही सांगितल्या होत्या. त्यामध्ये दोनची कसोटी काय तेही पाहिलं होतं. दोनची कसोटी काय आहे त्यामध्ये मी तुम्हाला दोनची कसोटीही सांगितली होती. दोनची कसोटी काय आहे? संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी कोणताही अंक असेल तर ती संख्या दोनने विभाजित असते. पाचची कसोटी काय आहे? पाचची कसोटी अशी आहे की एकक स्थानी शून्य किंवा पाच असावं लागतं, तर ती संख्या पाचने विभाज्य असते, म्हणजे त्या संख्येला पाचने भाग जातो. दहाची कसोटी काय आहे की एकक स्थानी शून्य किंवा शून्य असावं लागतं. आता आपण पुढचं बघू. तर त्यानंतर पुढचं आहे उदाहरण संग्रह तेहतीस. त्यामध्ये दोनने विभाज्य असणाऱ्या तीन अंकी पाच संख्या लिहा, पाचने विभाज्य असणाऱ्या तीन अंकी पाच संख्या लिहा आणि दहाने विभाज्य असणाऱ्या तीन अंकी पाच संख्या लिहा. तर आपण या या उदाहरण संग्रहाला सुरुवात करूया. यामध्ये मी क्वेश्चन लिहून घेतलेले. तर पहिला आहे त्याच्यातलं क्वेश्चन नंबर पहिल्यातलं पहिलं, दोनने विभाज्य असणाऱ्या तीन अंकी संख्या. दोनने विभाज्य म्हणजे काय? संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ असावं लागतं. तर आपण तशा संख्या लिहायच्या आहेत ज्यामध्ये तीन अंक असेल, तर आपण त्या कोणत्याही लिहू शकतो. दोन, तीन, दोन, चार, दोन, आठ, तीन, सात, दोन. आता मी तीन संख्या, आपल्याला अशा पाच संख्या लिहायच्या. तीन, सात, आठ, चार, नऊ, चार. आता यामध्ये मी संख्या लिहिली, याच्या एकक स्थानी दोन, आठ, दोन, आठ, चार आहे, म्हणजे या संख्यांना दोनने भाग पूर्ण जाईल. आता आपण पुढचं पाचने विभाज्य तीन अंकी संख्या लिहायची, ज्या पाचने विभाज्य असेल तशा. म्हणजे एकक स्थानी काय पाहिजे? शून्य किंवा पाच. तर आपण कोणत्या पण तीन अंकी संख्या लिहायच्या. किती? पाच. तर दोन, पाच, पाच, कारण आपल्याला तीन अंक पाहिजे. पाच, दोन, शून्य, त्यानंतर सात पाच पाच, चार पाच शून्य आणि सात पाच शून्य, म्हणजे याच्या एकक स्थानी पाच किंवा शून्य आहे. आता पुढचं, दहाने विभाज्य असणाऱ्या तीन अंकी संख्या. दहाने विभाज्य म्हणजे त्या संख्येला दहाने भाग जायला पाहिजे. त्याची कसोटी काय आहे? शे एकक स्थानी शून्य असावं लागतं. तर आपण अशा संख्या लिहू ज्याच्या एकक स्थानी शून्य असेल, म्हणजे झिरो पाच शून्य म्हणजे शंभर, झिरो पाच zero, three five zero, nine zero zero. तीन अंकी संख्या पाहिजे आपल्याला, कारण त्यांनी आपल्याला तीन अंकी संख्या सांगितलेली आहे. आता पुढचं फाय फाय झिरो. आता मी पाच लिहिलेलं आहे. अशाच तुम्ही भरपूर संख्या लिहू शकता. आपल्याला दोन आणि तीन या दोन्ही संख्यांनी विभाज्य असणाऱ्या संख्या लिहायच्या. किती संख्या लिहायच्या आहे? पाच. पण त्या कशा पाहिजे आपल्याला? दोन आणि तीन दोन्हींना मिळून. तर सर्वात पहिले आपल्याला दोन विभाज्य संख्या लिहायची आहे. दोनने विभाज्य असणाऱ्या असणाऱ्या संख्या. आता दोन्ही कोणत्या कोणत्या विभाज्य आहे? सर्वप्रथम दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा, त्यानंतर सोळा, अठरा, वीस, बावीस, चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस, त्यानंतर बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडोतीस आणि अशा भरपूर संख्या आहेत. आता त्यानंतर तीनने विभाज्य, तीनने विभाज्य असणाऱ्या संख्या. आता त्या लिहू. त्या कोणत्या आहेत? तीन, सहा, नऊ, बारा, पंधरा, अठरा, एकवीस, एकवीस, चोवीस, सत्तावीस आणि तीस आणि अशा भरपूर आहेत. दोन आणि तीन या दोन्ही संख्यांनी विभाज्य असणाऱ्या संख्या.
आता या दोन्हीमध्ये कोणते कॉमन आहे? सगळ्यात पहिले हे बघा, दोन इथं आहे, दोन याच्यात नाही, चार इथं आहे, चार इथं नाही. सगळ्यात पहिले सहा, त्यानंतर बारा, त्यानंतर अठरा, त्यानंतर चोवीस. अजून कोणते आहेत? तीस. आपल्याला त्यांनी पाचच सांगितलं होतं, तर त्या कोणत्या आहे? सहा, बारा, अठरा, चोवीस आणि तीस. आपल्याला त्यांनी पाच सांगितलं होतं, आपण त्या लिहिलं. आता आपण प्रश्न पहिला आणि दुसरा सोडवला. त्यामध्ये प्रश्न पहिल्यामधले आपण सगळे सोडवले तिन्ही आणि क्वेश्चन दुसरा सोडवला. आता क्वेश्चन तिसरा. तिसरा काय आहे? तीन मीटर लांबीची एक रिबीन आहे, तिचे असे तुकडे करता येतील का की प्रत्येक तुकडा पन्नास सेमी लांबीचा असेल? कारण लिहा. आता आपल्याला तो सोडवायचा आहे, तर बघू क कसं सोडवता येईल.
आता बघा,
ती रिबन किती मीटर लांबीची आहे? तीन मीटर. तीन मीटर लांबीची आणि आपल्याला तिचे किती याच्यामध्ये तुकडे करायचे? पन्नास सेंटीमीटर. आता जेव्हा हे मोज मीटरमध्ये आणि हे सेंटीमीटरमध्ये, तर पहिले या मीटरला सेंटीमीटरमध्ये कन्वर्ट करावं लागेल. तीस मीटर म्हणजेच बरोबर तीनशे सेंटीमीटर. आता आपल्याला त्याचे तुकडे करायचे कसे पण, ते प्रत्येकमध्ये पन्नास सेंटीमीटर इतकं त्यांचं माप असायला पाहिजे. आता पन्नास भागिले तीनशे म्हणजेच पन्नास सख तीनशे, म्हणजे त्या तुकड्याचे किती भाग होईल? सहा. म्हणजे प्रत्येक तुकड्यामध्ये पन्नास सेंटीमीटर इतकं माप असेल. तर उत्तर काय येईल याचं? म्हणून तीन मीटर लांबीची लांबीच्या रिबनीचे पन्नास सेंटीमीटर मध्ये किती तुकडे होईल? सहा तुकडे करता येतील.
चला आपण पुढचा क्वेश्चन बघू आता. आता आपण क्वेश्चन तिसरा सोडवला. आता क्वेश्चन चौदा. तीन मीटर लांबीची एक रिबीन आहे. रिबनीचे चाळीस सेंटीमीटर लांबीचे आठ तुकडे हवे आहेत, तर त्यासाठी किती लांबीची रिबीन कमी पडेल? तर आपल्याला किती मीटर कमी पडेल हे काढायचे. चला आपण उत्तर बघू कसं काढता येईल. आता जसं मी पहिल्या क्वेश्चनमध्ये सांगितलं होतं, मीटर स जे पण मीटरमध्ये असतं आणि काही सेंटीमीटरमध्ये असतं, तर जेव्हा पण आपण काही गणित सोडवतो तेव्हा त्याचं जे माप असतं ते सेम असायला पाहिजे. म्हणजे मीटरमध्ये असेल तर दोन्ही मीटरमध्ये, सेंटीमीटरमध्ये असेल तर दोन्ही सेंटीमीटरमध्ये. तर आता तीन मीटर तीन मीटर आणि त्याचे आपल्याला तुकडे किती करायचे? त्याचे आठ तुकडे हवेत. आणि ती रिबीन किती सेंटीमीटरची आहे? चाळीस सेंटीमीटर लांबीची. तर तीन मीटर लांबीची एक रिबीन आहे. रिबनीचे चाळीस सेंटीमीटर लांबीचे आठ तुकडे हवे आहेत, तर त्या लांबीसाठी किती लांबीची रिबीन कमी पडेल? आता तीन मीटर म्हणजेच किती? तीनशे सेंटीमीटर. आता आवश्यक असलेली रिबनीची एकूण लांबी किती आपल्याला आवश्यक किती आहे? आवश्यक असलेली रिबनीची लांबी आपल्याला किती लांबी पाहिजे? चाळीस सेंटीमीटर गुणिले किती तुकडे पाहिजे आपल्याला? आठ, म्हणजेच तीनशे वीस सेंटीमीटर. आता रिबनीची लांबी किती आहे? लिबी रिबनीची लांबी किती दिलेली आहे? तीस तीन सेंटीमीटर आहे, म्हणजेच तीनशे तीन मीटर आहे, म्हणजेच तीनशे सेंटीमीटर. आणि आवश्यक किती आहे आपल्याला? तीनशे वीस वजा तीनशे म्हणजेच बरोबर वीस सेंटीमीटर. म्हणजेच म्हणून वीस सेंटीमीटर लांबीची रिबीन कमी पडेल. हे बघा, सगळ्यात पहिले त्यांनी सांगितलं होतं ती रिबीन किती मीटरची आहे? तीन मीटरची आहे. आणि त्यांनी सांगितलं होतं की चाळीस मीटर लांबीचे आपल्याला एक एक तुकडा करायचा आहे. आणि तुकडा किती आहे?
तुकडे किती पाहिजे आपल्याला? आठ. म्हणजे जर यांचा गुणाकार केला तर आठ चौक बत्तीस आणि शून्य जशाला तसा. आता तेवढी ती ला-, मीटर लांबी आपल्याला लागेल रिबनीची. पण रिबनीची लांबी किती दिली ती आपल्याला त्यांनी? तीनशे होती आपल्याकडं, आणि आपल्याला पाहिजे किती, आवश्यक किती आहे? तीनशे वीस. म्हणजे किती मीटर कमी पडायली आपल्याला? वीस मीटर. तर तेच त्यांनी सांगितलं होतं क्वेश्चनमध्ये. चला आपण पुढचा क्वेश्चन.
आता आपण वरचे चारही क्वेश्चन सोडून झालेले. आता पाचवा क्वेश्चन. पाचवा क्वेश्चन काय आहे? खालील सारणीत दिलेल्या संख्येला दिलेल्या भाजकाने निशेष भाग जात असेल तर राईट अशी खूण करा व भाग भाग जात नसल्यास रॉंग अशी खूण करा. आता पहिलं आहे, ए त्यांनी एक करून दाखवलेलं, पंधराला दोनने भाग जाणार नाही, पाचने जाईल कारण पाचच्या पाड्यात पंधरा आहेत, आणि दहानेही जाणार नाही कारण दहाची कसोटी काय आहे? लास्टला एकक स्थानी शून्य असायला पाहिजे. तर आपण पुढचं सोडू. आता तीस, तीसला दोनने भाग जाईल का? हो, कारण दोनची कसोटी काय आहे? जर एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ असेल तर त्या संख्येला दोनने भाग जातो, म्हणजेच दोनने भाग जाईल तीसला. आता पुढचं, पाचने भाग जाईल का? हो, कारण पाचची कसोटी काय आहे? एकक स्थानी शून्य किंवा पाच असावं लागतं आणि इथं एकक स्थानी शून्य आहे म्हणून तीसला पाचनेही भाग जाईल. आता दहाची कसोटी काय आहे? एकक स्थानी शून्य असावं लागतं, शून्य पण आहे म्हणजे तीसला दहाने पण भाग जाईल. आता पुढचं चौतीसला, चौतीसला दोनने भाग जाईल का? हो, कारण एकक स्थानी चार आहे आणि दोनची कसोटी एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ असावं लागतं म्हणजे दोनने भाग जाईल. पाचने जाईल का? नाही, किंवा कारण एकक स्थानी शून्य किंवा पाच नाही. आता दहाने जाईल का? नाही, कारण एकक स्थानी शून्य नाही. आता फोर्टी सिक्सला जाईल का? हो, कारण एकक स्थानी सहा आहे. पाचने जाईल का? नाही. दहाने जाईल का? नाही. आता त्याच प्रकारे आपण बाकीचं सोडू. आता दोनने पंचावन्नला भाग जाईल का? नाही, कारण एकक स्थानी पाच आहे. पाचने भाग जाईल? हो, कारण एकक स्थानी पाच आहे. दहाने भाग जाणार नाही. दोनने जाईल का सिक्स्टी थ्रीला? नाही. पाचने नाही. दहाने नाही. आता सत्तरला दोनने भाग जाईल का? हो, कारण एकक स्थानी शून्य आहे. पाचने पण जाईल कारण शून्य आणि दहाने पण जाईल. दोनला दोनने जाईल का एटी फोरला? हो, एकक स्थानी चार आहे. पाचने जाईल का? नाही. दहाने जाईल का? नाही. आता आपण सगळे हे सोडून झालेले.
तुम्ही बघू शकता. तुम्हाला स्क्रीनशॉट पाहिजे असेल तोही काढू शकता. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सं मूळ संख्या आणि संयुक्त संख्या हे मी तुम्हाला सांगितलं होतं. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचं बघू बघणार आहोत. उदाहरण संग्रह फोर थर्टी फोर. मी याच्यामध्ये सगळं समजून सांगितलं होतं. मूळ संख्या कोणत्या आहेत, संयुक्त संख्या कोणत्या आहेत, ज्या संख्ये एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही हे बी सांगितलेले आहे. दोनने विभाजक, ज्या संख्यांना एक व ती संख्याच असे दोनच विभाजक असतात त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. ज्या संख्येचे दोनपेक्षा जास्त विभाजक असतात त्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात. हे सर्व सांगितलं होतं. तर आता तुम्ही बघू शकता आपलं हे सोडून झालेलं आहे. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचं बघू. बाय.